बघता बघता बघा दसरासुद्धा आला. आता उद्याचा दसरा आहे आणि आज आता फुलोरा बनवणार आहे मी. तर फुलोरा बनवण्यास फुलोरा बनवण्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला आहे. आता कोणी मैद्याचं पण करतं, तर आमच्याकडे मैद्याचं नाही करते, आमच्याकडं गव्हाच्या पिठाचेच करतात. तर मी पीठ आता इथे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि कडाकण्या लाटायला सुरुवात केली. कोणी त्याला फुलोरा पण म्हणतं, कोणी कडाकण्या पण म्हणतं. आमच्याकडे कडाकण्या म्हणतात आणि फुलोरा पण म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग आम्ही सगळेजण मिळून लाटतोय. मी आधी सगळे गोळे करून घेतले आणि मी पण लाटते, आत्या पण लाटू लागत आहे, चिकू पण काहीतरी थोडीफार मदत करतोच आहे. मी इकडं कडाकण्या लाटत होते तेव्हा आत्या वेण्या आणि लिंब करून घेत होते. आमच्याकडे वेण्या आणि लिंब पण करतात. तुमच्याकडे करतात का वेण्या आणि लिंब? तर ते कमेंटमध्ये सांगा मला. तर आम्ही बघा इथं कडाकण्या लाटून पेपरवर टाकतोय, कारण त्या थोड्या सुकून दिल्या पाहिजे आणि ओल्या ओल्या जर तळल्या तर त्याच्यामध्ये तेल तसंच राहून जातं. मग पेपरवर थोडा वेळ ठेवावं लागतं म्हणजे सुकण्यासाठी. तर मग पेपरवर ठेवतोय आम्ही आणि सगळ्या लाटून घेतो आता मस्त पातळ अशा छान. एकदम आपण उडदाचे पापड लाटतो ना, एकदम तसेच लाटून घ्यायची. अशी मोठी कडाकणी बनवायची म्हणजे ती तळली का एकदम छान अशी कुरकुरीत होते आणि मस्त कडक खायला पण चांगली लागते. बघा मी इथे दाखवते, इतकी अशी पातळ करायची आणि मोठी बनवायची म्हणजे ती तळल्यावर खूप छान लागते. तर मी आता इथं तेल गरम करायला ठेवले. जितक्या साऱ्या लाटून झाल्या ना
आज आहे घटस्थापनेची नववी माळ आणि आम्ही बनवल्या कडाकण्या.
तितक्या मी आता तळून घेणार आहे. आणि बघा इथं प्लेटमध्ये मी काढून घेतले मोठ्या ताटामध्ये, तर त्या तुम्हाला दाखवते.
काही जण याला फुलोरा सुद्धा म्हणतात.
हे बघा ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि आता मी त्या तळून घेणार आहे.
मी इकडे आता
मी इकडे या तळेपर्यंत तिकडे आत्या त्या उरलेल्या लाटू राहिल्या.
आणि इथे पुऱ्या घेतल्या.
ते बघा त्यांचं लाटायचं काम चालू आहे आणि मी आता इकडे सगळं तळून घेते. तर लिंब मी आधी तळायला टाकलेले आहे, तर ते आधी लिंब मी तळून घेते. तर लिंबाचा आकार बघा एकदम असा गुलाबजाम आपण बनवतो ना सेम तसेच झालेली, एकदम लालसर मस्त तळून घेतलेली. आणि नंतर मी आता वेण्या टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर तुमच्याकडे अशा वेण्या बनवतात का? तर आमच्याकडे अशा वेण्या बनवतात. ते बघा अशा वेण्या बनवल्या मी, त्या तळून पण घेतलेल्या आहे आणि छान तळलेल्या आहे. या तळल्यानंतर कडाकण्या तळून घेणार आहे आणि मग कडाकण्या, वेण्या आणि लिंब यांची अशी माळ बनवणार आहे, जी आपण घटाला ठेवणार आहोत, घरातल्या घटांना पण. आणि पलीकडं घट बसवलेले आहे तिकडं पण मला न्यायचे आहे. हा फुलोरा करून तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये ही कडाकणी टाकायची. इतकी छान मस्त तळल्या जाते ना.
तर कडाकण्या तळत असताना ना थोडीशी गुलाबी झाली का मग काढून घ्यायची. आता कोणी गुलाबी होऊन देतं, कोणाला जास्त गुलाबी नाही आवडत, कोणाला थोडी सफेदच आवडते. मग ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ते तळून घेतात. तर मला अशी आवडती, तर मी बघा अशी तळलेली तुम्हाला दाखवते बघा अशी. आणि आता ती सफेद दिसती, पण ती ठेवल्यानंतर ती एकदम लाल अशी दिसेल, लाल चॉकलेटी. तर आज त्यांच्या इथं कडाकण्या सगळ्या लाटून झालेल्या आहे आणि मी आता त्यांच्याकडं ओवण्यासाठी जे तळलेल्या कडाकण्या आहेत ते त्यांच्याकडे देव देते. तर त्यांनी बघा ते घटासाठी माळ बनवण्यासाठी. तर आजच्या दिवशी धनाचीसुद्धा माळ घालायची असते, त्याच्यामुळे ते धन आणलेले. मग धनाची माळ आणि कडाकणी, लिंब आणि वेण्यांची माळ अशी सगळ्यांची मिळून माळ घालायची असते. तर मग आता ती घरातल्या घटांसाठी एक आणि पलीकडच्या घटांसाठी एक अशा दोन माळी त्या बनवून घेत आहे. आणि इकडे बघा कडाकणी किती छान झाली, मी तुम्हाला एकदम दाखवली बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहे, अशी कडाकणी झालेली आहे. तर एवढ्या साऱ्या कडाकण्या केल्या मी. आणि आता हे बघा, ही देवासाठी तिकडे नेण्यासाठी ते ताट केलेली आहे. आणि उरलेल्या कडाकण्या मग मी आता डब्यामध्ये भरून ठेवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.